<laughs> या मारी गुंडे कुठे गेले? अरे गुंड्या, अरे गुंड्या.
अरे बोल तर दाद्या, काय म्हणतोस बाबा?
इथं जायचंय. अरे मला वाटतं कुठे गेला? काय नाही रे, हॉटेलातलं खाऊन खाऊन तोंडाचा पाक विस्कूट आलाय बघ माझ्या.
बरोबर आहे दाद्या, तू हॉटेलात खातोस, मी बी हॉटेलच खातोय रे. मग काय करायचं म्हणतोस दाद्या तू आता, हा?
हा, बरं आठवलं. अरे आता दिवाळी आली आणि दिवाळी लई झाक झाक फराळ मिळतोय रे.
अरे दादा, खमंग चकल्या काय, चिवडा काय, शेव चिवडा काय, लाडू बट्या खमंग असं.
म्हणजे सगळं कुठे मिळतंय?
हॉटेलमध्ये.
बरोबर आहे का हे? आधी हॉटेलचं सगळं खाऊन खाऊन तोंडाला इस्कूट झालाय आणि हॉटेलच म्हणतोस होय तू.
मग काय करायचं आता? कोणाच तरी घरात जाऊन खाल्लं पाहिजे आपण ते.
अरे दाद्या गुंड्या, अरे अरे कोणत्या गहन विषयावर चर्चा चालू आहे? मला पण कळू द्या.
अहो मास्तर, अहो ह्यो आपला दादा म्हणतो होता बाहेरचं खाल्ल्यानं चांगलं नसतंय, घरचं खायला पाहिजे म्हणतो ह्यो. हा.
मस्त बाहेरचं खाण्यापेक्षा घरात खाल्लेलं कवी चांगलंच नव्हे.
अगदी बरोबर. <laughs> अरे हॉटेलमधलं हे अपायकारक असतं आणि नेहमी हॉटेलमध्ये जेवू नये. अरे आपल्या घरामध्ये शुद्ध, सात्विक, आरोग्यदायी असं जेवण करावं. बरं आठवलं, अरे आता दिवाळी आली. अरे पूर्वीच्या काळी घरातील सगळे सदस्य दिवाळीची तयारी करायचे. घरातील पुरुष मंडळी घरातील स्त्रियांना फराळ करताना मदत करायची. अरे आज देखील मीही मदत करतो आणि मी म्हणेन पुरुष मंडळींनी घरात मदत करायलाच पाहिजे.
तर तर अहो केलेच पाहिजे.
तर तर केलीच पाहिजे.
हा <laughs> मास्तर, दादा मला म्हणाल की आम्हाला मदत केली पाहिजे.
मी काय म्हणालो, आम्ही तुमच्या घरामध्ये येऊन दिवाळीला थोडी मदत केली तर चालेल का हो?
<laughs> अरे मग बरंच की, हा? तुम्ही जर मला मदत केली तर माझं काम हलकंच होणार आणि जाताना थोडा थोडा फराळ करून जावा. हा? <laughs>
तसं मग मास्तर, आपण तुमच्या घरी भरपूर फराळ तयार करू. हा. <laughs> हा.
बरोबर. कसं होईल मास्तर, वर्षभर आमच्या जिभेची चव गेली हं, की तुमच्या घरी आम्हाला कधी पण येऊन फराळ करून जाता येईल. कसं गुंड्या?
बरोबर बरोबर दादा. हा.
माझ्याकडे फराळ येणार माझ्या घरी, ते पण वर्षभर. <laughs> म्हणजे तुमच्या जिभेच्या चवीसाठी मी वर्षभर दिवाळी साजरी करायची. <laughs> म्हणजे दिवाळीत माझं दिवाळ काढायचं ठरवलं काय? <laughs> जिभेची चव काय, फराळ काय, हा? मित्रांनो, या तुमचं जिभेची चवच काढतो. हो, हा?